साठी हा मेलेला उठल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल. राजा राणी वाणी होता माझा संसार, राजा राणी वाणी होता माझा संसार. हम दो हमारे दो सुखी परिवार. वाटलं होतं इथं मला, वाटलं होतं इथं मला सुखच भेटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल. निवडणुकीत मिळाली ह्याला फुकटची दारू, बेवड्याची संगत सोबतीला पारू. वाईट व्यसन ह्याचं, वाईट व्यसन ह्याचं कधी सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल. दुसऱ्या दिवशी बी दादला ढोसूनच आला, दुसऱ्या दिवशी बी दादला ढोसूनच आला. कपडे सारे फाटलेले झुलतच आला. नालीत पडला होता, नालीत पडला होता हातात बाटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल. उघडा हा संसार मिळना काही, मुलबाळ उपासपोटी दाही दिशाही. आता मला पैशासाठी, आता मला पैशासाठी मारत सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल, कधी माझ्या घर धन्याची दारू सुटल. धन्यवाद.
वा, सुंदर, अतिशय सुंदर. सर, आपण व्यसनाधीन असलेल्या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून ही गेय कविता सादर केली. मी पुन्हा एकदा आपले मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो आणि फुलारी सरांना विनंती करतो की त्यांनी ज्ञानोबा जोगदंड या कवीचा सत्कार करावा. दारू पिणारा एक माणूस भेटला.